वाढत्या वयानुसार झोप कमी होणं किंवा न लागणं ही एक सामान्य समस्या आहे, पण त्यावर आपल्या घरामध्येच काही सोपे आणि प्रभावी उपाय आपण करू शकतो. मंडळी, आज आपण या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की वयाच्या 60 नंतर चांगली शांत झोप कशी मिळवायची याबद्दल. यावरती अनेक उपाय आहेत, त्यापैकी काही 5 सोपे उपाय आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. उपाय क्रमांक 1 आहे झोपण्यापूर्वी कोमट दूध घेणे. रात्री शांत झोप लागण्यासाठी हा सर्वात जुना आणि परिणामकारक उपाय आहे. यासाठी आपल्याला 1 कप कोमट दूध घ्यायचं आहे. दुधामुळे शरीराला आराम मिळतो. यामध्ये तुम्ही चिमूटभर जायफळ पावडर मिसळा. जायफळ हे मन शांत करण्यास मदत करते. झोपण्यापूर्वी तुम्हाला हे दूध अर्धा तास आधी हळूहळू प्यायचं आहे. आपला उपाय क्रमांक 2 आहे तळपायांना तेलाने मसाज करणे. रात्री शांत झोप लागण्यासाठी झोपण्यापूर्वी तुम्ही पायाच्या तळव्यांना हलक्या हाताने गरम तेलाने, त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा नारळाचं तेल तुम्ही यासाठी वापरू शकता. या तेलाने मालिश करा. तळपायांना मसाज केल्याने ताण कमी होतो आणि यामुळे मेंदूला आराम मिळतो. यामुळे तुम्हाला गाढ झोपल्यास तर मदत होईलच, त्याचबरोबर तुम्हाला मनशांतीसुद्धा मिळेल. हे उपाय तुम्ही रोज करू शकता. उपाय क्रमांक 3 आहे हर्बल टी किंवा तुळशीचा चहा. बघा, झोपण्यापूर्वी कॅमोमाईल चहा किंवा तुळशीचा चहा घ्या. कॅमोमाईल चहा जो आहे तो मन शांत करतो. जर कॅमोमाईल चहा तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर गरम पाण्यामध्ये थोडी सुकलेली तुळस, वेलची आणि गुळाचा तुकडा घालून चहा बनवा. हा चहा तुमचा तणाव कमी करेल आणि तुम्हाला चांगली शांत झोप येईल. उपाय क्रमांक 4 आहे 4-7-8 श्वास घेण्याची पद्धत. बघा, ही एक सोपी पद्धत आहे जी मनाला त्याचबरोबर शरीराला सुद्धा शांत करते. यासाठी तुम्हाला 4 सेकंदामध्ये नाकाने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. तो श्वास 7 सेकंदापर्यंत धरून ठेवायचा आहे आणि त्यानंतर 8 सेकंदामध्ये हा श्वास तोंडावाटे हळूहळू बाहेर सोडायचा आहे. हे तंत्र तुम्ही अंथरुणावरती पडूनही करू शकता. 3 ते 4 वेळा केल्यास लगेच यामुळे तुम्हाला आराम मिळेल. उपाय क्रमांक 5 आहे शांत आणि सकारात्मक दिनचर्या. चांगली झोप हवी असेल तर शारीरिक उपाय त्याचबरोबर मनाची शांतीसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. त्यासाठी तुम्ही काही सवयी फॉलो केल्या पाहिजेत. यासाठी तुम्ही खोलीचं वातावरण, नेहमी झोपण्याची खोली तुम्ही अंधारी, थंड आणि शांत ठेवायला पाहिजे. स्क्रीन टाईम टाळायला पाहिजे. झोपण्यापूर्वी 1 तास आधी तुम्ही मोबाईल, TV किंवा लॅपटॉप वापरणं टाळायला पाहिजे. नियमितता असली पाहिजे. रोज एकाच वेळी झोपण्याची आणि उठण्याची सवय तुम्ही लावून घ्यायला पाहिजे. तर मंडळी, हे होते वयाच्या 60 नंतर शांत आणि गाढ झोप लागण्यासाठी काही घरगुती उपाय. लक्षात ठेवा, हे उपाय तुम्ही नियमित केले तर याचा नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.